आमदारांना सरकारकडून मिळणाऱ्या सोयी सुविधा. आमदारांचे मूळ वेतन एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये. महागाई भत्ता एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. ईमेल, मोबाईल आणि इंटरनेटच्या जमान्यात आमदारांना टपाल भत्ता मिळतो दहा हजार रुपये. टेलिफोन भत्ता आठ हजार रुपये. संगणक चालकासाठीचा भत्ता दहा हजार रुपये. हे सर्व मिळून आमदारांचा एकूण पगार होतो दोन लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. म्हणजे एका आमदाराचा पगार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा जिल्ह्याच्या कलेक्टरपेक्षाही जास्त आहे. याशिवाय आमदारांच्या ड्रायव्हरला दरमहा वीस हजारांचा पगार सरकारच्या म्हणजे आपल्या खिशातूनच दिला जातो. आमदारांच्या स्वीय सहाय्यकाला दरमहा तीस हजार पगारही आपलं सरकारच देतं. विशेष म्हणजे हे दोन्ही पगार आमदारांच्या पगारात येत नाहीत. त्याखेरीज प्रत्येक बैठकीचा भत्ता दोन हजार रुपये. आमदार निधीतून एक लॅपटॉप, एक कम्प्युटर आणि एक लेझर प्रिंटर मोफत. आयुष्यभर एस टी प्रवास मोफत. ठराविक रेल्वे प्रवासही मोफत. राज्यांतर्गत बत्तीस वेळा विमान प्रवास मोफत, तर राज्याबाहेर आठ वेळा विमान प्रवास मोफत.